40 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
मुर्दाबाद.
40 रुपये भाव. दुधाला 40 रुपये भाव. दुधाला 40 रुपये भाव. दुधाला 40 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
दुधाला 40 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
दुधाला 40 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. राधाकृष्ण विखे पाटील मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विखे पाटील मुर्दाबाद. दुधाला भाव मिळालाच पाहिजे.
दुधाला भाव दुधाला भाव.
मिळालाच पाहिजे.
जय भवानी.
जय शिवाजी.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा कोण आलं रे, कोण आलं?
विजय असो. शिवसेनेचा वाघ आला.
अरे या महायुतीचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या राज्य शासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या शेतकऱ्याला न्याय न देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे.
काय झालं काय?
भाव
मिळालाच पाहिजे. दुधाला 40 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
दुधाला 40 रुपये भाव.
अरे उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्याला रास्त भाव न देणाऱ्या सरकारचा शेतकऱ्याला रास्त भाव न देणाऱ्या सरकार
धिक्कार असो.
रास्त भाव मिळालाच पाहिजे.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दुधाला 40 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
दुधाला 40 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
दुधाला 40 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
अरे या महायुतीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या महायुतीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या महायुतीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अजित पवार सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राधाकृष्ण विखेंचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
दुधाला 40 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
विजय असो. जय शिवाजी.
ओके रोल. आज आम्ही राज्य शासनाविरोधात आज शिवसेनेच्या वतीने आंदोलन करत आहे. आज या नाकर्ते सरकार, हे जे शेतकऱ्याचे विरोधी सरकार आहे, या सरकारने आम्हाला लाज वाटती. शिर्डी सारख्या ठिकाणचे शिर्डी विधानसभेचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील या दूध विकासाचे मंत्री आहेत, परंतु या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकले नाही, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव देऊ शकत नाही. म्हणून आज शिवसेनेच्या वतीने आणि राज्य शासन शिवसेनेच्या वतीने राज्य शासनाचा आणि राधाकृष्ण विखे पाटलाचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे. आज आम्ही त्यांना साईबाबांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही त्यांना दुधाची आज आंघोळ घातली आणि त्यांना हे सांगण्यात येत आहे की आज तुम्ही तरी आता तरी सुधरा आणि हे आज तुम्हाला दुधाचा अभिषेक केला, परंतु तुम्ही जर इथून पुढे 8 दिवसात दुधाला भाव दिला नाही तर आम्हाला गाईचं गोमित्र आणि गाईचं शेण घेऊन येऊन तुमच्या पुतळ्याला लावा लागेल. या सरकारचा नाकर्तेपणा, याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकऱ्यांचं जे होणार नुकसान, त्यामुळे हे राधाकृष्ण विखे पाटील या शिर्डी विधानसभेचे आमदार प्रतिनिधित्व करतात, हे नाकर्ते सरकारचे मंत्री आहेत, त्यामुळे आम्ही यांचा जाहीरपणे निषेध करतो आणि शिवसेना निषेध करून यांना अल्टिमेटम देतो 8 दिवसात यांनी कोणत्या परिस्थितीत दुधाचा भाव द्यावा. प्रत्येक ठिकाणी देशात राज्यात दुधाचे हमी भावावर आंदोलन चालले, परंतु या सरकारला कुठेही जाग येत नाही. कोतुळ सारख्या ठिकाणी लोक तिथे उपोषणाला बसलेले असताना सुद्धा हे सरकारचे लोक तिथे जात नाही, बघत नाही. म्हणून आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो शिवसेनेच्या वतीने.
कुठल्या प्रमुख मागण्यांसाठी तुम्ही आधी आंदोलन केलं आहे आणि काय मागणी होती?
आम्हाला दुधाला 40 रुपये भाव पाहिजे.
दुधाला 40 रुपये भाव ही शेतकऱ्याची मागणी आहे, ती दिली पाहिजे. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना दुधाचे भाव 40 रुपये दिले होते, परंतु या आघाडी याच्या युतीच्या सरकारने हे ना करते गद्दार सरकार ज्या टायमाला महाराष्ट्रात अस्तित्वात आलं त्यानंतर ते दुधाचे भाव 20 रुपये 22 रुपये नेऊन ठेवले त्यांनी. शेतकऱ्याला चारा किती महाग झाला, खाद्य महाग झाले, खाद्याचे भाव वाढत आहे पण दुधाचे भाव कमी होत आहे. बिसलरी 25 रुपये 30 रुपयाला विकतात आणि दूध मात्र हे 20 रुपयांनी विकतात. हे ना करते सरकार हे खाली खेचायचं आहे. त्याकरता आज शिवसेनेच्या वतीने उद्धव साहेबांच्या आदेशाने आज आम्ही शिर्डीत दूध विकास मंत्री शिर्डीचे असल्यामुळे आज आम्ही त्यांचा निषेध म्हणून निषेध करत आहे.
आज या ठिकाणी दुधाला 40 रुपये भाव मिळावा यासाठी सरकारचा निषेध करण्यासाठी आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. या आंदोलनात आमचं काही स्वतःचे हे नाही, पण आमचं सांगण्याचा उद्देश आहे की आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकार हे विविध फसव्या योजना जाहीर करू राहिले, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका मेवना, लाडका आणका, लाडका तमका, पण आज प्रत्यक्षात काय आहे, महाराष्ट्राच्या तिजोरीत पैसा नाही. शेतकऱ्याला तुम्हाला जर लाडका भाऊ जर असेल, लाडकी बहीण असेल तर एवढं जर कळवळा असेल तर शेतकऱ्याच्या दुधाला जे 22 रुपये 20 रुपये भाव देतात तर 40 रुपये भाव द्यावा सरकारने. त्या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी काम करत नाही आणि या फसव्या योजना देऊन फक्त बोलावण्याचं काम सध्या सरकारचं चालू आहे. आम्ही या आजच्या आंदोलनात एकच जाहीर करतो की दुग्ध विकास मंत्री या शिर्डी विधानसभा, लोकसभा, विधानसभा मतदारसंघाचे नामदार आहेत, त्यांनी या ठिकाणी मागं जाहीर केलं होतं की मी लवकरात लवकर याचं कारवाई करतो, पण अजूनही शेतकऱ्याला भाव 22 आणि 25 रुपयाच्या पुढे भेटलेला नाही. अनुदान देतो देतो म्हणता, अजून कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपया सुद्धा आलेला नाही. या निमित्त आम्ही 8 दिवसाचा आज अल्टिमेटम दिलेला आहे आणि अल्टिमेटम देताना एकच सांगतो तर पुढल्या वेळेस असं साधं आंदोलन होणार नाही, आंदोलन इतकं तीव्र होईल तर त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राभर जे आंदोलनाची पाहायला भेटेल. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीत असून आणि भलती महागाई वाढून गेलेली आहे. महागाई आम्हाला या दूध आंदोलनानिमित्त मी सांगतो, दुधाच्या या खाद्याच्या पोत्याचे भाव 2000 1800 रुपयावर गेले आणि आम्हाला पाणी आज 20 रुपये ओपत आणि आम्हाला दूध 22 ते 23 रुपये दूध भावानं ओपावं लागतं. तर आम्हाला या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा आपले राधाकृष्ण विखे साहेब हे दूध विकास मंत्री आहे, त्यांचा आम्हाला काही उपयोग होऊ नाही राहिला आणि काही भाव मिळून नाही राहिला. आज 5 रुपयाचं अनुदान सुद्धा आम्हाला मिळेल नाही. आज आम्ही विकत चारे घालून कोणत्याही प्रकारच्या दुधाला भाव नाही आणि कांद्याला सुद्धा भाव नाही. आज आम्ही याच्या आत्महत्या करायच्या तयारीत आहे. तेव्हा राज्य शासनानं या राधाकृष्ण विखेंना मंत्र्याला सांगून आम्हाला दुधाला कमीत कमी 40 रुपये भाव द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
शासन तर तुमच्यासाठी योजना आणते
आणि शासन तुमच्यासाठी योजना आणता, आम्हाला लाडकी बहीण, लाडका भाऊ यो नको आम्हाला, आम्हाला हमी भाव पाहिजे, दुधाला भाव पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे. आणि नसला येत या राधाकृष्ण विखे यांनी राजीनामा द्यावा दूध विकास मंत्र्याचा आणि दुसरा मंत्री नेमान आम्हाला भाव द्यावा अशी मी विनंती करतो.
तुम्ही देखील या मतदारसंघातील शेतकरी आहात, काय भावना आहे नेमकी आता?
हा. शिर्डी मतदारसंघामधल्या दूधवाल्याच्या यातून तीव्र भावना आहे, आम्हाला 40 रुपये भाव मिळाला पाहिजे, एवढं बोलून माझं.
यापुढे काय
ओके ओके ओके.
हा.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दुधाला भाव
मिळालाच पाहिजे, दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे.
आणि या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. 5 रुपये अनुदान मिळालं.